नमस्कार मैत्रिणींनो, Prema's Kitchenमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे.
आई, आज तुम्ही काय करणार आहे?
आज मी karlyachi chutney दाखवणार आहे,
बरोबर आहे. खूप जणांना karlyachi chutney ही आवडतच नाही.
कारण की त्याच्यामध्ये कडवटपणा असतो म्हणून आवडत नाही. पण आपल्या चटणीमध्ये आणि कारल्याच्या भाजीमध्ये आणि चटणीमध्ये अजिबात कडवटपणा म्हणजे राहणारच नाही आहे आणि इतकी अप्रतिम आणि चविष्ट आपण karlyachi chutney बनवणार आहे. तर साहित्य बघून घ्या. हे कारले आपण चिरलेले आहे आणि त्याला असे छान असे लांब लांब चिरून घेतलेले आहे आणि त्याला मीठ लावलेलं आहे. एक 5 ते 7 मिनिट मिठाच्या याच्यात ठेवलेले आहे आणि मग ते मिठाचं ते पाणी आपण असं पिळून घेतलेलं आहे आणि त्याला 2-3 पाण्यानं धुवून घेतलेले आहे आणि त्याच्यातलं पाणी आपण काढून घेतलेलं आहे असे असं पिळून. त्याच्यानंतर एक अर्धा पाऊण वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. हा कढीपत्ता आहे अर्धा वाटी. त्याच्यानंतर सोप आहे, कलरचं तिखट आहे, धने आहे, आमसूल पावडर आहे, चाट मसाला आहे आणि गूळ आहे आणि थोडा खोबऱ्याचा किस घेतला आहे आपण. तर आपण आता कृती करूया. तर तेल गरम करायला ठेवलेलं आहे, कारण आपल्याला आता कसं शेंगदाणे, आपला गोडलिंब पत्ता आणि कारले हे सगळं तळून घ्यायचं आणि क्रिस्पी करायचं आहे. आणि जो खोबऱ्याचा किस आहे त्याला आपण थोडंसं हलकंसं परत परत करून घेऊया आणि आता करूया. तेल गरम व्हायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण शेंगदाणे पहिले तळून घेऊया आणि गोडलिंब पत्ता वगैरे तळून घेऊया. तर ठीक आहे, करूया आता. आता आपण शेंगदाणे तळून घेऊया. आणि आपण 250 ग्रॅम कारले घेतलेले आहे कापून. 250 ग्रॅमला एक पाऊण वाटी शेंगदाणे घेतलेला आहे. आपल्याला कारले तळून घ्यायचे आहे.
कारले चांगले क्रिस्पी तळून घ्यायचे आणि ही चटणी सगळ्यांना आवडेल, कडवटपणा अजिबातच नसणार त्याच्यामध्ये आणि खूप सुंदर चवीला होणार आहे. आणि जो खाणारा कारले म्हणजे जो कारले खात नाही तो पण खायला लागेल आणि भाजीसुद्धा अप्रतिम होते. आपण karlyachi chutney झाल्यानंतर आणखी 1, 2, 3 दिवसांनी कारल्याची तुम्हाला मी भाजी दाखवेल, सुकीच भाजी दाखवेल, खूप अप्रतिम. अशी चटणी जर केली तर कोण खाणार नाही या चटणीला. असे क्रिस्पी कारले आपल्याला तळायचे आहे आणि आता बाकीचे उर्वरित कारले मी असेच तळून घेते. कारले तळून झालेले आहे. आता कढीपत्ता तळून घेऊया आपण. खरं सांगायचं ना, सगळ्यात जास्त जर ह्या चटणीला वेळ लागत असेल तर कारले तळायला, कारण कारले कसे क्रिस्पी तळल्या गेले पाहिजे, बाकी गोष्टीला वेळ नाही लागत. आता आपण एक कढीपत्ता तळून घेतलेला आहे, शेंगदाणे, कारले आणि ह्या कढीपत्ता तळून घेतलेला आहे. आता गॅस बंद करूया, गॅसचं काम झालेलं आहे आपलं. आणि आपण जे धणे, जिरं आणि सोप घेतली होती ना, तर त्याला हलकंसं भाजून घेतलेलं आहे आणि थोडा खोबरा किस हलकंसं भाजून घेतलेला आहे. आणि आता आपण याच्यामध्ये हे मिक्स करूया आणि वाटूया. तर आता मी तुम्हाला किती प्रमाण कसं घ्यायचं हे सगळं सांगते. आता हे कढीपत्ता याच्यात टाकूया. त्यानंतर धने आपण 2 चमचे घेतले होते आणि 1 चमचा जिरं घेतलं होतं. आणि आता ही आपण karlyachi chutney वाटून घेतलेली आहे आणि आपली karlyachi chutney तयार झालेली आहे आणि अप्रतिम झालेली आहे. आणि karlyachi chutney आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.